श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. हनुमंत श्रीलंकेमध्ये आलेला आहे आणि त्यानं पराक्रम कसा कसा काय केलेला आहे ते सगळं श्रीरामांना ब्रह्मा ते पत्र लिहिलेलं आहे ते वाचून दाखवतो आहे. तेथील प्रधान वर्गाच्या घरोघरी शोध घेतला. इंद्रजिताच्या मंदिरामध्ये इंद्रजित पत्नी सुलोचना ही सीता त्याला वाटली. सिलोच सुलोचनाच्या बोलण्यावरून रावणानं सीता चोरून आणली आणि ती सर्व कुळाचा घात करेल हे ऐकल्यावर ही सीता नाही याची खात्री झाली. तिथून कुंभकर्णाच्या गृही गेलो. तिथं अत्यंत दुर्गंधी, त्याच्या श्वासा श्वासाबरोबर हत्ती, म्हैस, घोडे, उंट त्याच्या नाकातून जात येत असलेले पाहून युद्धाच्या वेळी मीच ह्याचा घात करेन असा निश्चय करून बिभीषणाच्या मंदिरी आला. तिथं कीर्तनाचा गजर ऐकून वानराला अत्यंत सुख झालं. सुंदर ताल छंदावरती गीत आणि नृत्य पाहून गुप्तपणानं त्यामध्ये रंगून नाचू लागला आणि रघुपती लंका घेईल तेव्हा लंकाधिपती बिभीषणाला करण्याचा निश्चय करून पुढे सीताशुद्धीसाठी म्हणून शीघ्रतेनं रावणगृही निघाला. रावणाच्या घरोघरी शोधता एका शयनगृहामध्ये रावणासहित मंदोदरीला पाहिलं. हीच सीता असं समजून हनुमंताला अत्यंत क्षोभ आला. रावणाला सीता अनुकूल झाली म्हणून रागाने दातोट खात मनातून रघुनाथाला सांगू लागला, या दोही या दोघांचाही मी घात करीन, नाहीतर पुच्छाला बांधून रघुनाथाकडे घेऊन जाईन. हा अधर्म पाहून रघुनाथाला तिला रघुनाथ तिला दंड देईल असं चिंतन चालू असता मंदोदरी आपल्याला पडलेलं स्वप्न रावणाला सांगताना हनुमंत लक्षपूर्वक ऐकू लागला. मंदोदरी स्वप्न सांगते, अशोकवनामध्ये सीतेला ठेवले आहे. तिथं अत्यंत क्षोभून महारुद्र तिचा कैवार घेण्यासाठी येऊन कोटी राक्षसांचा संहार, चौदा सहस्र वनकर, किंकर, प्रधानपुत्र जंबूमाळीला त्यानं मारलेला आहे. इंद्रजिताला गांजून लंकेची होळी केली. सागराला शिळानं बुजवून लंकेमध्ये वानरसैन्य आलं. रामानं कुंभकर्ण, लक्ष्मणानं इंद्रजित आणि तुमची दाही शिरे रामबाणानं लोळत असलेली मी स्वप्नामध्ये पाहिली असं म्हणून शंख करू लागली. तो रावण तिचं सांत्वन करू लागला. तेव्हा मंदोदरीनं त्याच्या चरणी माथा ठेवून सीतेला रघुनाथाला अर्पण करावी आणि त्याला शरण जावं असं सांगितलं. त्याला अनन्य शरण गेलं तर जन्ममरणाची बाधा राहणार नाही. तेव्हा तुमच्या स्वप्नाचं विघ्न निवारण्यासाठी म्हणून आपण आधी शंकराची पूजा करू आणि म्हणून निघाला आणि अत्यंत विश्वासू दुर्मती राक्षसीला अशोकवनाकडं पाठवलं. अशोकवनामध्ये सीता कोट्यानुकोटी राक्षसींच्या पहारामध्ये असल्याने हनुमंत तिची भेट घेऊ शकत नव्हता, म्हणून गुप्तपणानं एका फांदीवरती बसून राहिला. तिथं सीतेची स्थिती पाहून सर्व वृक्षवल्ली, पाषाण, तृण, पक्षी देखील रामस्मरण करत असून त्याच्यावरती संपूर्ण सीतेचा प्रभाव होता आणि सीता मी पण सर्व विसरून आनंदाच्या सहज स्थितीमध्ये असलेली पाहिली. सीतेची स्वरूपस्थिती ऐकून रघुपती सुखावून त्याच्या लोचनातून स्वानंद बिंदू येऊ लागले. पूर्णानंदानं हनुमंताला अभिसिंचन करू लागला. धन्य ब्रह्मयाचे लिखित अर्थातून परमार्थ ओसंडतो आहे. हे ऐकून रघुनाथ स्वानंदाने डोलू लागले. सीतेची स्वरूपस्थिती आणि हनुमंताची ख्याती ऐकून हर्षानं हनुमंताला आलिंगन दिल्यावर बोल खुंटले, मौन तुटले. असे हे रम्य रामायण. श्रीरामाला हनुमंत आणि हनुमंताला श्रीराम विश्रांती असून अनन्य प्रीतीने एक झाले. भक्ताचं प्रेम रघु रघुपती जाणतो. इथं हा अध्याय समाप्त होऊन ब्रह्मपत्राच्या पुढील भाग पुढच्या अध्यायामध्ये पाहू. इथे ब्रह्मपत्र हनुमत प्रताप वर्णन नावाचा सव्वीसावा अध्याय समाप्त झाला. अध्याय सत्ताविसावा. ब्रह्मानं लिहिलेलं ब्रह्मलिखित सौमित्र वाचत असताना हनुमंताच्या चरित्राचा पत्रिकेचा अर्थ ऐकून हर रघुनाथ सुखावला. सीताशुद्धी लागेपर्यंत हनुमंत गुप्त राहून सर्व लंकेमध्ये भांडण लावून दिलं, सभा नागवली. ती कथा ब्रह्मलिखितातून पाहू. गुप्त राहून हनुमंतानं नाना चेष्टा केल्या. राजद्वारामध्ये कलशस्फोट, हत्तींची आणि माहुतांची मारामारी, घोडेस्वार, सैन्य एकमेकांच्या वरती आदळू लागलं. पुढच्या मल्लाची शेंडी ओढून मागील मल्ल त्यावरती पडू लागले. राजा ज्यांचा सन्मान करतो त्यांची गुप्त राहून खोडी काढून अपमान होऊ लागला. अनेक प्रकारांनी खोड्या काढून लोकांना सतावून सोडलं. रावणाला ही हकीकत हकीकत सा सांगत असणाऱ्यानं सांगितली. तो रावणाला दुर्धर क्रोध आला. हनुमंतानं सभेतील सर्व दिवे मालवून सर्वत्र अंधकार केला. तिथे लोक अंधारामुळे धडपडू लागले. रावणानं सीतेला चोरून आपल्यामुळेच हे सर्व अघटित घडू लागले आहे असं सर्वांना वाटू लागलं. रावणाच्या दाही तोंडांना ओरबाडले. असं सर्वांनाच नाना प्रकारे त्रास दिल्यामुळं हनुमंताचं नाव ऐकताच सर्वजण थरथर कापू लागले. असं ब्रह्मलिखित वाचून लक्ष्मण, सुग्रीवादी सर्व वानर वानरांना हसू येऊ लागलं. सभा गांजून सीतेच्या शोधामध्ये हनुमंत अशोकवनामध्ये आला आणि गुप्तपणानं वृक्षांवरती जाऊन बसला. त्यावेळी तिथं सीतेच्या विरहाने विषयासक्त झालेला लंकानाथ तिथं आला आणि सीतेला म्हणू लागला, तू माझा स्वीकार कर. शिवाच्या साक्षीनं सांगतो की मी तुला पट्टराणी करीन. श्रीराम आता वनवासी.
रत्तीभ्रष्ट झाला आहे. तेव्हा त्याचा विचार तू मनातून काढून टाक. तेहतीस कोटी देव माझ्या बंदिवासामध्ये आहेत म्हणून आत्मप्रौढी सांगू लागला आणि मी तुला शरण आलो आहे. तुझ्या चरणांना वंदन करतो, पण तू माझा स्वीकार कर. मंदोदरी सकट सर्व पट्टराण्या तुझ्या तुला दासी करेन आणि आता तुझ्या दासी होतील आणि आता रघुनाथाचा तू नाद सोड. रावणाचं वचन ऐकून सीता हास्यवदनाने म्हणाली, तुझे महिमान, तुझे काळे तोंड जळून जाऊ दे. म्हणून सीतेच्या स्वयंवरापासून रागानं कोणकोणत्या राक्षसांचा अत्यंत पराक्रमाने कसा कसा वध केला हे ऐकून मला म्हणजे सीतेला चोरून आणलेस ते सर्व जगामध्ये निंद्य झालास. साधू संत सज्जन कधी विष्ठेला हात लावत नाहीत, इतका तू अपवित्र आहेस. मी तुला कदापिही स्पर्श करणार नाही. हे ऐकून रावणाला अत्यंत संताप आला आणि मी आता हिच्या बळेच उपभोग घेईन, या पतिव्रतेला रघुनाथ कसा वाचवतो ते बघू असं म्हणाला. असे लंकानाथाचे बोल ऐकून वृक्षावरती बसलेला हनुमंत अत्यंत खवळला आणि दशकंठाचा कंठ छेदण्यासाठी वृक्षांवरती बसून गुरगुरू लागला. सीतेला हात लावला तरी मी त्याला जीवे मारीन. रावण थोडा विचारामध्ये पडला. तोच तिथं मंदोदरी येऊन तिने रावणाच्या हाताला धरून नेलं आणि म्हणाली, राम सीतेच्या रक्षणासाठी सतत तिच्या जवळ आहे. तू तिच्या वाटेला गेलास तर वृथा मर मरून जाशील. इकडे वृक्षवाटिकेमध्ये सीता विलाप करू लागली. मी लक्ष्मणाला छळलं म्हणून मला श्रीराम अंतरले. जो छळतो त्याचा राम तोंड पाहत नाही आणि म्हणूनच मी निंद्य झाले. श्रीराम भक्तांचं छळण म्हणजे पंचमहापाप आहे. ब्रह्महत्या, सुवर्णचोरी, सुरापान, गुरुस्त्रीगमन ही चार आणि करणारा पाचवा. श्रीरामाला बाण मारून रामाला सत सहपरिवार निर्दाळण करणं अशक्य नाही, पण मी लक्ष्मणाला छळल्यामुळं राग राम रागावलेला आहे. मी रामस्मरण करून सीतेला अश्रुपूर्ण रोमांच आले. हे पाहून कपिंद्र कळवळला आणि त्यानं श्रीराममुद्रा खाली टाकली. ते पाहून सीता आपली निद्रा निद्राग्लानी सर्व काही विसरली. ती मुद्रिका पाहून सीतेनं दोन्ही कान टवकारले. ती विस्मयचकित झाली. श्रीराम नाम मुद्रेमुळे सीता आपले दुःख विसरली. बाह्यांतरी राममुद्रिका असली तरी मुद्रिकेच्या तळाशी श्रीराम नामाच्या सहस्रनामावली अक्षरांनी लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये दशावतारी टीका मुद्रिका श्रीरामनामामुळे अतिपवित्र झालेली आहे. सीतेला ती सुवर्णमुद्रावरती श्रीराम सुवर्णवर्णमुळा सुवर्णवर्णामुळं अतिसुवर्ण झाली. सीतेला जणू काही ती मुद्रा नसून प्रत्यक्ष श्रीरामच आल्यासारखं वाटलं. अधोमुख होऊन लाजून आपला पदर सावरू लागली. सीता सर्वांगाने हर्ष पाहून सुखोन्मेष सुखोन्मेषाने डोलू लागली आणि माझ्यासाठी एवढे तातडीने श्रीराम आले असून मी माझ्या केसानं त्यांचे चरण झाडेन. मी लक्ष्मणाला दुष्टपणानं दुरुक्तीनं बोललं तो कसा असेल हे तिच्या मनातले संभाषण श्रीरामाला कळले. आणि श्रीराम अतिहर्षानं हनुमंताला मला सीता भेटवली म्हणून धन्यवाद देऊन आपले दोन्ही बाहू पसरून सीतेला आलिंगन देण्यासाठी धावू लागला. ते पाहून लक्ष्मण, सुग्रीव सर्व कपि कपिल लोकांना विस्मय पा विस्मय पावले. हे श्रीरामाचे सर्व मनाचे खेळ पाहून हनुमंताला आपण सीतेला बरोबर आणले नाही म्हणून अत्यंत खेद वाटू लागला आणि मी निमिषामध्ये सीतेला आणीन म्हणून श्रीरामांच्या चरणी माथा ठेवायला निघाला. हनुमंतानं सीतेचा शोध कसा केला ते ब्रह्मानं लिहिलेलं पत्र लक्ष्मण वाचता आहेत आणि सीतेचा शोध घेताना प्रत्यक्ष सीता भेटल्याचा अनुभव श्रीरामांना आला आणि म्हणून ते जणू काही सीतेला आलिंगन द्यायला निघालेले आहेत. आणि रा हनुमंतांना असं वाटलं की मी सीतेला बरोबर घेऊन आलो असतो तर बरं झालं असतं. श्रीरामांना धावत जाऊन हनुमंताचं उड्डाण थोपवलं आणि म्हणाले, हे सर्व ब्रह्मलिखित ऐकून चित्तामध्ये सीतेविषयी प्रेम उसळलं आणि माझं चित्त दुश्चित्त होऊन मी सीता सीता म्हणू लागलो. हनुमंत उड्डाण करायला लागलेला पाहून सुग्रीव, जांबुवंत अंगद आणले. सर्व बळ एकवटून त्याला आवरायला धावून गेले. हनुमंताचं सर्वांना लंकेत नेऊन रावण, कुंभकर्ण, इंद्रजीत इत्यादी मारण्याचं मनोगत ओळखून श्रीरामांनी हनुमंताचे चरण धरू लागले. ते पाहून हनुमंतानं श्रीरामांना लोटांगण घालून तुमची आज्ञा मी अणुप्रमाण मानून आपले प्राणांतीही त्याचे उल्लंघन करणार नाही, मला क्षमा करावी. रामानं हनुमंताला आलिंगन दिलं. दोघेही समाधान पावले. सीतेच्या अवस्थेची ब्रह्मलिखित कथा आपण आता पुढे पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील ब्रह्मलिखित हनुमंत पराक्रम वर्णनाचा सत्ताविसावा अध्याय समाप्त झाला. अध्याय अठ्ठावीसावा.
श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव, जांबुवंत, अवघे कपिगण आणि गंगा गगनातले सुरवर हनुमंताची कीर्ती गाऊ लागले. श्रीरामांनी लक्ष्मणाला ब्रह्मलिखित पुढील वृत्तांत वाचायला सांगितले. सीतेने मुद्रिकेलाच श्रीराम मानून सलज्ज झाली. प्रथम तिनं मस्तकी धारण केलं, नंतर हृदयाशी धरून तिचं चुंबन घेतलं आणि एवढं दूरगमन केल्यामुळं दमलीस का? तुझे चरण क्षालन करायला हवं. मी श्रीरामाची वामांगी तर तू दक्षिणांगी आहेस. रात्रंदिवस श्रीरामासमवेत असतेस. कृपा करून मला आता श्रीरामांची सर्व हकीकत सांग असं मुद्रिकेला म्हणू लागली. ते पाहून हनुमंताला रुदन आलं आणि आम्ही श्रीरामभक्त म्हणवतो आणि जानकीसारखे सदोदित प्रेम आमचे नाही. अत्यंत आदरानं आणि प्रेमानं मुद्रिकेशी बोलू लागली. श्रीराम आणि लक्ष्मण स्वस्थ आहेत तर माझी सोडवणूक करायला का आले नाहीत? श्रीरामांचा एवढा दुर्धर बाण आहे की तो समुद्रही शोषून घेऊ शकेल, त्रैलोक्याचं कंदनही करू शकतो. तिथं दशाननाची काय कथा? मी लक्ष्मणाला छळलं म्हणून श्रीराम क्षोभून दोघे परलोकी परलोकी निघून गेले का? मुद्रिके, तू बोलत नाहीस का? माझ्या विरहानं दोघे जणू मरण पावले का? दोघे लोकलज्जेला भ्यायले? सीता सीता असं आक्रंदन करून प्राण सोडला का? का मी पर्णकुटीत नाही हे पाहताच पोटामध्ये शस्त्राघात केला का? गळफास लावून घेतला का? पर्वतावरून कडेलोट करून निर्जन स्थळी श्रीरामाला छळण्याचा वेगळ्या वेगळ्या कृत्या रावणाच्या व्यर्थ गेल्या होत्या का? श्रीराम सर्व शस्त्र टाकून संन्यस्त झाला का? त्यानं समाधी अवस्था प्राप्त करून कोण सीता कोण सीता, अराम कोण राम इत्यादी देहादी प्रपंचच आठवत नाहीये. त्याची सर्वेंद्रिय उपरम होऊन कर्तव्यार्थ त्याला आठवत नाही का? हे सीतेने बोललेले ब्रह्मलिखित ऐकून श्रीराम सहजपणाने स्वरूपावस्थेला गेले. नेत्र अर्धोन्मिलित होऊन चित्त चैतन्याशी एकरूप झालं. श्रीकृष्णाची लक्ष्मणाची वाचा सिद्धी खुंटली. ते पाहून कपिपती सुग्रीव आणि सर्व वानर कळवळले. हात जोडून उभा असलेला हनुमंत म्हणाला, मी सीतेचा शोध घेतला ते व्यर्थ जाऊन उपयोग नाही. मी सीतेला रघुकुळ टिळकाला आणीन असं आश्वासन दिलेलं आहे. श्रीरामाला सावध करण्यासाठी मारुती युक्ती करतो. स्थूळ लिंग देहापेक्षा वेगळा होऊन सद्गुरुवचन वाच सद्गुरुवचन वाचे वाचेशिवाय वशिष्ठांचे वचन ऐकून लाजला. हे श्रीराम प्रभो, आपले अंतरी अद्वैत असून बाह्यात करी स्वधर्म पाळता. अंतरामध्ये पूर्ण निजबोध झालेला आहे, तरी विवेक बाहेरून दाखवता. अंतरी सर्वस्वाचा त्याग केलेला आहे, बाहेरून मात्र भोग भोगत आहात असं दाखवता. आता समाधी सोडून या जगाचा उद्धार करा. आता समाधी सोडून देवांना धर्मसंकटातून सोडवा आणि रामराज्याची गुढी उभारा. हे सद्गुरू वशिष्ठांचे वचन ऐकून स्वतःच सब श्री रघुनाथ सावध झाले. हनुमंताला आलिंगन दिलं. हनुमंताचा भावार्थ रघुनाथांनी हृदयस्थ जाणला. देवभक्तांचं अनन्यपण श्रुतीशास्त्रालाही अगम्य आहे. श्रीरामाची अनन्य भक्त सीता आणि हनुमंताची अनन्य भक्तीची कथा ऐकायला श्री रघुनाथांना आल्हाद वाटू लागला. सीतेचा मुद्रिकेशी संवाद ब्रह्मलिखित श्रीराम अतिशय आवडीने ऐकत आहेत. सीतेला मुद्रिका हनुमंतांनी दिल्यावर सीता त्या मुद्रिकेशी सन्मा मुद्रिकेला सन्मान देऊन जिवंत माणसाबरोबर बोलल्याप्रमाणे तिला विचारू लागला, एवढा मोठा दुस्तर समुद्र पार करून कशी आलीस तू? तुला रघुनाथांनी आणलं का? आणि कोणाबरोबर आलीस? ज्याला श्रीराम मुद्रा प्राप्त होईल तो सर्वांगानं संसार तरून जाईल. तू दक्षिणांगी आणि मी वामांगी आहे. तेव्हा माझ्या मागे श्रीरामांनी पंचवटीमध्ये संकटात असताना काय काय केलं ते मला सांग, असं बोलू लागली. मुद्रा काहीच उत्तर देत नाही. तेव्हा तिच्या मौनाचे कारण श्रीराम निजधामाला गेले हे सांगण्यासाठीच मुद्रिकेला पाठवलं असं वाटून सीतेनेही मुद्रिकेला हृदयाशी धरून श्रीरामांना आठवून देहत्यागाची तयारी केली. मूर्छित पडली. हे पाहताच हनुमंत गजबजला. रामाच्या विरहाने सीता निश्चित देहत्याग करेल आणि तिनं देहत्याग केला तर मी रघुनाथांना कसं तोंड दाखवू? समुद्रोल्लंघन करून श्रीराममुद्रा सीतेकडे टाकून मीच विघ्न निर्माण केलं असं वाटून हनुमंत अतिशय उद्विग्न झाला. लंकेमध्ये येऊन ना सीता ना रघुनाथ असा अनर्थ ओढवल्याने दुःखी झाला आणि रघुनाथाला मला निर्विघ्न कर म्हणून प्रार्थना करू लागला. अत्यंत आदरानं स्मरण करताच सीतेला सावध करण्यासाठी श्रीरामाचे कीर्तन करण्याची बुद्धी झाली. दशरथ कौसल्याचा पुत्र मूर्तिमंत परब्रह्म सूर्यवंशामध्ये अवतरला. श्रीराम पुरुष, सीता प्रकृती, राम चैतन्य, सीता चित्शक्ती, श्रीराम धैर्य, सीता धरिता. जगातला अवतार धन्य आहे. श्रीराम आणि सीता म्हणजे अवताराची एकात्मता आहे. श्रीरामाचं नित्य आचरण, गुरु आज्ञा, पितृ आज्ञा, ब्राह्मणांचा अनन्य भक्त, सूर्य सहाय्यार्थ सज्जनांच्या रक्षणासाठी अवतार घेतला आहे. कैकेयीच्या वरानं दशरथानं दंडकारण्यामध्ये वनवासामध्ये पाठवलं. सोबत लक्ष्मणाला घेऊन वनवासामध्ये निघाला. गंगातरी पंचवटी येथे येऊन वस्ती केली. शूर्पणखेची विटंबना करून खरदूषणाला मारलं. द्विजांना अभय दिलं. मृगकंचुकीला भुलून रामाला श्रीरामामागे पाठवला. लक्ष्मणाला छळून रावणानं सीतेचं हरण केलं. सीतेचा शोध राम लक्ष्मण घेत असताना जटायू रावणाचे युद्ध होऊन युद्ध झाले आणि अत्यंत कृपाळू श्रीरामानी जटायूचा उद्धार केला. कबंधाला मारून किष्किंधेमध्ये आले. वालीचे निर्दाळण करून सुग्रीवाला राज्य दिले आणि अंगदाला यौवराज्य देऊन सर्व वानरांनी सख्य केलं आणि तुझ्या शुद्धीसाठी रघुनाथांनी मला पाठवलं आणि खुणेसाठी मुद्रा दिली आहे. तेव्हा सीते आपली निद्रा सांडून या रामदूत कपिला भेट असं म्हणताच जानकी हर्षानं उठली आणि या वृक्षांमधून कुठून आवाज येतो आहे म्हणून अत्यंत विस्मयचकित झाली आणि वृक्षाला नमन करून रामकीर्तन कोण करतो आहे त्याचं मी वदन पाहू इच्छिते आणि त्याला माझे साष्टांग नमन. ज्याच्या मुखी रामकथा आहे त्याच्या चरणीची पायधूळ मी सुखानं वंदीन. ज्याच्या मुखी रामकीर्तन आहे त्याचे वदन पाहताच मला परमसमाधान वाटेल. कृपा करून मला भेटावे. अत्यंत उत्कट प्रेमानं ती म्हणाली, ज्यांनी मुद्रा आणली त्याचे मला त्याने मला भेटावे. सीतेचं वचन ऐकून वृक्षांमधून खाली उतरून सीतेच्या चरणांना लोटांगण घातलं. अत्यंत महानिधीचा लाभ झाला. एका चुळीमध्ये सागराचे उदक प्राशन करावे किंवा कळीकाळाला जिंकले असा लाभ झाल्यासारखा हनुमंताला वाटलं. अत्यंत आनंदानं तिच्या पायावरती गडबड लोळू लागला. डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. सद्गद होऊन प्रेमाश्रू येऊ लागले. अत्यंत हर्षाने उड्या मारत पुच्छ नाचवू लागला. सीता सापडली. रघुनाथाची कार्यसिद्धी झाली. मला यश आले म्हणून नाचू लागला. जय जय रघुवीर समर्थ.